हो काय?
आले का?
हा मग.
जाण्यामध्ये वाना.
तुम्ही
अच्छा मी येऊ राहील, अच्छा येऊ राहील मध्ये मी.
या लवकर.
कोणी येत आहे पाहतो.
हो या ना पटकन.
मालकी मध्ये गागू नका.
हो या ना.
हा येऊ राहील, थांबा ना. कोणी आहे पाहतो ना. एक तुम्ही ना लेट आले एक तर. बरं काय म्हणतात लय दिवसात. बरं पटलं ना तुम्हाला मावाला?
म्हणजे
पटलं का मावाला?
काय?
कामधंदा?
हा मग पटलं म्हणून तुम्हाला इकडे बोललं मी.
आणि मग मग मावाला कामच राहते मॅडम, आता काय सांगतो.
लय भारी काम करता हो तुम्ही.
आणि मग
हम्म.
मला कुठे गेले आज?
पुण्याला जाणार ते आता येत नाही 2 दिवस.
आपण तर चांदीच आपली.
<laughs>
अरे वा वा, मग तर भारी काम केलं.
हा
लय वेळ दिला तुम्ही मला, पण जाऊ द्या. एकदम मस्त मध्ये नेमकी तुम्हाला मोटरही बंद झाली, लाईट गेली.
आता पाणी चालू आहे ना?
नाही नाही काहीच नाही, सगळं घासही कापून झालाय, सगळं काम करून मोकळं झाले.
हा बरं झालं. हम्म. हा का?
हा देवालाच काळजी तेवढं तुम्ही तुमचीच वाट पाहत होतो कावाची.
देवालाच काळजी बाकी. <laughs> हा.
हा कोण नाही नाही कोणीच नाही, मी सगळं पाहून आले बाहेर.
कोण नाही ना? हा ना.
हळू हळू.
हळू बोल.
हा
आता आवाज लय मोठा आहे.
बरं मी काय म्हणतो, कोणी आल्यापेक्षा ना आपण टपकन आवरून घेऊ.
हा
पटकन आवरून घेऊ.
काय असं?
नाही कोपी कोपी कायला बांधून ठेवली ना.
हा बरोबर.
आणि मग कोणी यायची ताकद नाही रे.
मी जाऊ का आता?
फक्त मला काय भेटायला आलता का तुम्ही?
मग आता किती टाइम झाला?
अहो काय किती टाइम झाला, काय झाला?
नाही मी जाते.
नाही रे.
रिकामं कोणी पाहिजे ना आता.
बाबा परत मी सांगा तुम्हाला.
लोक काय म्हणतील गाड्यासोबत मालकीन बसली असं होईल ना.
कोण? अहो इकडं कोणीच नाही ना, कोणीच नाही आपल्या रानात, कोणीच येत नाही.
आता मग नंतर पाहू ना आता.
एक तर तुमच्या नवऱ्याचा स्वभाव असा आहे ना, त्याच्यामुळे कोणीच येत नाही इकडं.
हं. अहो नंतर कधी येईन मी.
अहो माझी तांबूक संपली. कोण आले? कोण आहे रे?
हो मी जाते, जाऊ दे.
कोण आहे रे? कोण?
नाही, मीच जाते.
थांबा तुम्ही बसा ना, मी पाहतो.
रिकामं कोणी असेल ना.
अहो मी डोकं पाहतो. छान जाऊ नका बाबा, मी पाहून येतो फक्त बाहेर.
हा पहा बरं लवकर. तर जाऊ मी.
ऐका ना दारचे, परत ही वेळ येत नाही आपल्याला.
पाहणं पाहू.
असं काय करते राव राव नाही ना. हा हीच संधी आपली.
या पाहून या
हा लगेच पाहतो. नाही, कोणीच नाही मग काय वाजत?
हो कोण आहे?
अरे कोणीच नाही, कोणीच नाही.
नाही?
येऊन जरा फांदा असेल एखादं ते खरबड करत असेल है ना.
हा आता लय वाजत होत ना.
हा बरं मी काय म्हणतो, चला मग घ्या ना आवरून, काय करते आता.
हं, हं. काय आता कुठं?
हा कोणी आलं तर?
बाई, काय वाजत काय माहिती बाई. मी चालले, मी चालले बाई.
हा काय कोणी?
हो तुम्ही कोण आहे?
काय रे?
थांबा बरं तुम्ही पाहू.
पाय बरं, पाय बरं पटकन मालकी पाय बरं.
तुम्ही बसा बरं का इथं.
हा मला सांगा हा?
हा
कोणी आहे पा?
कोण आहे हो?
थांबा ना, पाहते तुम्ही मध्येच थांबा. बाई, काय तू का आला इकडं?
काय झालं?
इकडे 2 मिनिटं.
काय काय झालं?
अहो, एक पोराने पाहिलं ना. ए, तुला ना पैसे देऊ का?
कोण?
दुकानात जातो का?
काय तो पाहिलं? काय करता इकडं?
खेळत होता.
काय?
काय खेळता खेळता आला असेल तो. तुला 10 रुपये देते मी, चॉकलेट बिस्किट घेऊन या दुकानात जाऊ.
देऊ का पैसे देऊ? अरे बा, कोणाला सांगू नको आता. हा हा.
तो काही नाही पाहिलं ना. अरे मी काम सांगत होते त्यांना.
बरं, मी काय तो संध्याकाळी ना तुला आहे ना पावड आणतो. हा, काय आणू?
हो.
हा, बरोबर ना? जोरात म्हण.
हो.
आवडा.
पावड आणू ना. हा, जाय गपचूप घरी.
मला 10,000 रुपये पाहिजे.
काचे?
किती?
काचे?
ते तुमचं नाही तर सांगू दे.
आता काय नाही, काय नाही, शांत मी पोराबरोबर नाही जाईल.
हो, आता काय करायचं?
भाऊ, अरे एवढे 10,000 तुला काय करायचं सांग बरं. काय करायचं?
हं?
हा?
काहीतरी घेतो, सायकल नाही तर काहीतरी.
तुला सायकल लागते का?
हं.
आणि तुला सायकल घेऊन चल, चालेल ना? पण कोणाला सांगू नका पाय बरं का.
हं.
हा, जाय मग घरी जाय टपकन.
सांगायचं नाही ना?
सायकल घेऊन होतो हा. हा.
का हो? आता हे पोरग
सांगितलं ना त्याला आता तो सांगणार नाही आहोत.
काय सांगा आधी ते तर किती पैसे मागू राहिलं.
पण तू इकडे चल चल.
नाही नाही, मी जाते आता.
नको येणार बरं.
नाही, मी काय लिहू आता, मी चाल.
अगं इकडे ये.
अहो, ते पोरग सांगा घरी.
अरे येडा नाही ये ते सांग.
हो नाही हो.
अरे अरे बकुळी, ए बकुळी, अरे काढून नाही नाही, आता नाही पाहणार.
नाही, तुमचा पोरग परत पाहायचं येऊन. हा.
या टपकन. या टपकन.
हो, तुमच्यामुळे झालं माहिती का? तुमच्या नादी लागून मी इकडे आले.
काय?
तुमच्यामुळे हे असं झालं. त्या पोराने पाहिलं आता जर सांगून दिलं तर मग.
ते पोरं कसं काय आलं का ना? तुला येताना पाहिलं काय त्यानं?
नाही नाही, इकडे खेळत असून मी थांब.
पण ते रोज मला पाहत इकडं.
अहो, हळू बोलावं तुम्ही.
माझा आवाज इतका मोठा आहे ना.
आहे पण मग त्यानं जर सांगितलं मग वाटोळच आहे ना मग.
हा, मी आहे ना, तुम्हाला काय करायचं?
अहो तुम्ही आहे पण तुम्हीच आमच्या इथं कामाला आहे, तुम्ही मला काय सांभाळशाल?
काय घाबरू नका, मी नुसतं कामाला आहे तुमच्याकडे. अहो, हा, पण मी तुमच्याकडे नुसतं कामाला आहे.
हा मग.
हा, मला हलकं नका समजू तुम्ही.
मग भक्कम आहे का तुम्ही?
हा, मी कामाला राहिले फक्त तुमच्यामुळे राहिले.
आपण या पोराने सांगितलं तर काय?
मी तुमच्या नवऱ्याला नव्हतं वळखलं, त्यामुळे राहिले मी कामाला.
मग? हो, मायामुळे झालं पण आता वाटोळ होईल त्याचं काय?
हा. काय वाटलं नाही आणि दिलं सोडत आहे मी, बघ घाबरू नको.
मग नाही, मी जाऊ का आता?
कुठं?
हो, ते पोरग यायचं परत.
काय येडपण करू राहिले तुम्ही? मला नाही हेच पटत नाही तुमचं.
काय?
मला आवाज आव घालायचं काम आलंय तुला आता. आता तू आपलीच झाली, पण आता तुला आवाज आव घालायचं काम झालंय.
तुम्ही हळू बोला हो. तुमच्या आवाजामुळे गोत्यात आले मी, माहिती का?
हळूच बोलून राहिले ना. कोण नाही ना? नाही, कोण नाही, कोण नाही.
नाही. नाही ना, आता कसं तरी उरायला आता. लय घामच सुटला मला.
बरं, एवढं काय घाबरेल?
हा मग काय घाबरते म्हणजे तो तिकडे तो डायरेक्ट काय म्हणला माहिती का?
अरे मी आहे ना, तुला काय काय.
चला पण सांगतो असं.
हा बोल, ते पोरायचं त्याला काय, त्यानं आपल्याला काही काय पाहिलं काही करता ना.
नाही. अहो, तसं नाही पण जवळ बसलो होतो ना आपण.
मग फक्त बोलत होतो ना आपण.
हा मग.
मी एवढं म्हणतो मला, मग तो सांगायचं मी गाड्याचा डबा घेऊन गेलते, तो नवऱ्याने विचारलं तर.
नाही नाही, असं कसं काय ते ना तू काल गेलती मग?
हा ते मग कोपी जेवत होते ते मग.
ते पोरगं दुसरंच काही काही द्यायचं सांग.
नाही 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 सांग, मी आहे त्याला सायकल घेऊन देणार आहे मी. बरं मी काय म्हणतोय, ऐक.
हो जावं, तुम्हाला काही कळतं का नाही? आता काय टाइम आहे का येऊ?
हा ना.
हा.
बरं मी येऊ संध्याकाळी आता.
काय आले रे आता संध्याकाळी?
बरं मी काय म्हणतो?
आता झालं एवढं काय कमी झालं पोरांचं टाइम आता नुसतं जीव का.
हो, काय झाले?
मग
बाप, हे काय आपण नुसतं बोललो.
मी चालले आता, जाऊ दे.
मी संध्याकाळी येतो घरी.
काय आले ते आता नका येऊ, आता नका डांगडो करू माझ्या भोवती काही.
हा. आणि जेवायला मला घरी यावं लागेल ना.
ते इकडंच खाता आजचे दिवस काही.
इकडे काय राहता खाती हा का?
मग
मग आता काय करू त्या पोराला किडनॅप करू का?
कायला किडनॅप करते?
मग?
मी जाते, तुम्ही ना तुमचं तुमचं पाहून घ्या, नाही तर तुमचं बोऱ्या बिस्तर बांधा निघून जा तुम्ही.
नाही रे बाबा, तो नवरा आला म्हणजे गडी कुठे गेला आपला?
मी सांगून गेला त्याचं काय त्याचा कोण दुखत होतं म्हणून.
हा. आणि मग माले पैसे
पैसे ते फोन पे करून द्यायला लावते मी.
कवा?
ते आल्या बरोबर देईल.
नाही पण नको नको, तर तो नवरा आला का त्याच्या समोर जाईल निघून मी त्याच्या समोर निघून जाईल.
नाही हो तर नाही तर सारा गोंधळ होईल.
नाही नको, हाच नको यार.
हं? तुम्ही जावं, तुम्ही ऐका ना, तुम्ही लांब चालले जा कुठं तुमचं सगळं तुमचा पसारा सारा घेऊन जा.
कुठं जाऊ आता तूच सांग. अगं ऐक ना जरशी, ऐक ना अगं.
काय आता काय ऐकायचं सर काय राहिलं, मी चालले जाऊन.
बकुळे.
येऊ नका तुम्ही आता. तर काय आता आता काय राहिलं तुमचं? तुम्हाला सांगितलं नाही एकदा.
हो.
हा काय?
बकुळा, ए बकुळा, ओ
मला आला वाटतं काय.
अयो.
काका, बकुळाला पाहिलं का?
काय हो? काय झालं?
काय करू राहिली?
हे माठाची भाजी उपटीत होते.
मटण भाजी उपटून राहिली?
हा हे काय भाजीला.
मी कावाचं पाहू राहिलो तुला.
हा
दोन तीन आवाज दिले.
घेतच होते मी, भाजी घेत होते.